नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी सेवा 21 या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्रातील अध्याय 10वा. या अध्यायाच्या वाचनाने आपल्यावरील सर्व संकटांचे निरसन होऊन आपण देवाला केलेले नवस फळाला येतात व आपली मनोकामना पूर्ण होते. तर चला सुरू करूया श्री गुरुचरित्रातील अध्याय 10वा.
श्री गुरूचरीत्र अध्याय 10. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐकोण सिद्धाचे वचन नामधारी की विनवी जाना कुरवरपुरीचे महिमान केवी झाले म्हणत असे. म्हणसी श्रीपाद नाही गेले आणि सांगसी अवतार झाले विस्तार करून या सगळे निरूपावे म्हणत असे. सिद्ध सांगे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुसुसी अनंत रूपे होती परियेसी विश्वव्यापक परमात्मा पुढे कार्य कारणासी अवतार झाला परियेसी राहिला आपण गुप्तवेशी तया कुरूर क्षेत्रात पाहे पा भार्गवराम देखा अद्यापि स्थिर जीविका अवतार झाला आपण अनेका तयाची परी निश्चयावे सर्वाठाई वसे आपण मूर्ती एक नारायण त्रिमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थित हलयासी भक्तजन तारावयासी अवतार होती ऋषिकेशी शाप दिला दुर्वास ऋषी कारणासी तयांचे त्रयमूर्तीचा अवतार त्यांचा गमना फळ कळे पार निधान तीर्थ कुरवरपुर वास तेथे गुरुमूर्ती जे जे चिंतिले भक्तजनी लाभती श्री गुरुदर्शनी श्री गुरु राहती जयास्थानी कामधेनु असे जाना श्रीपाद श्री वल्लभस्थान महिमा वर्णावयामी किमात्मा अपारासे सांगता तुम्हा एखादा सांगेन दृष्टांत तुझ सांगावाया कारण गुरु भक्ती प्रथा नव्हे जाण सर्वदा न करीतो निर्वाण पाहे वास भक्तांची दृढ भक्ती असावी म्हणी स्थिर गंभीरपणे असावे धीर तोची उतरे पैल पार इह सौख्य परलोक याची कारणे दृष्टांत तुझ सांगे नायक वर्तले सहज काश्यप गोत्री होता द्विज नामदया वल्लभेश सुशील द्विज आचारवंत उदिम मार्गे उदर भरित प्रतिसंवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्राशी असता पुढील वर्तमानी वाणिज्या निघाला तो उदिमी नमस केला अतिगहणी संतर्पावे ब्राह्मणाशी उदिम आलिया फळाशी यात्रेशी येईन विशेषी सहस्त्रवर्ण ब्राह्मणांची इच्छा भोजन देईन म्हणे निश्चय करुणी या मानसी निघाला तो द्विज उदिमाशी चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद श्रीवल्लभाचे जे जे ठाई जाता देखा अनंत संतोष पावे निका शतगुणे झाला लाभ अधिका परमानंदे परतला लय लावून श्रीपाद चरणी यात्रेशी निघाला तंतक्षणी करावा या ब्राह्मण संतर्पणे द्रव्य घेतले समागमे द्रव्य घेऊन द्विजवर निगता देखती तस्कर कपट रूप होऊन संगीती कर तेही तस्कर निघाले 2-3 दिवस वरी तस्कर आले संगीकारी एके दिवशी मार्गी रात्री जात होते मार्गस्थ तस्कर म्हणती द्विजवराशी, आम्ही जातो कुरवरपुराशी, श्रीपाद श्री वल्लभ दर्शनासी, प्रतिवर्षी नेम असे. ऐसे बोलत मार्गेशी तस्करी मारिले द्विजासी, शिर छेदून परियेशी द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनांचा कैवारी श्रीपादराव कुरुवरपुरी पावला त्वरित वेशधारी, जटामंडित भस्मांगी, त्रिशूळ खडंग हिरे हाती उभा ठेला तस्करा पुढती. वदिता झाला तस्करा त्वरिती, त्रिशूळे करुणी तये वेळी समस्त तस्कराशी मारिता. एक येऊन असे विणविता, कृपाळू वा जगन्नाथा, निरपराधी आपणासे नेने याते वाधितील म्हणून आलो आपण संगी होऊन. तू सर्वोत्तमा जाण शिकून विश्वाचे मनीची वासना. ऐकोणी तस्कराची विनंती श्रीपाद त्याते जवळी बोलाविती, हाती देवणी विभूती प्रोक्षी म्हणती विप्रावरी, मान लावणी तया वेळा मंत्रोणी लाविती विभूती गळा. सजीव झाला तात्काळा ऐसा वत्सा एक चित्ते, इतुके वर्तता परियेशी उदय झाला दिनकराशी. श्रीपाद झाले अदृश्यशी राहिला तस्कर विप्राजवळी. विप्रपुषे तस्कराशी म्हणे तू का माते माते धरिलेशी, कवण वदिले या मनुष्याशी, म्हणून पुसे तयावेळी. तस्कर सांगे तुझ्याशी झाले अभिनव परियेशी, आला होता एक तापशी वधिले जाते त्रिशूळे. माते राखिले तुझे निमित्त धरुणी बैसविले अतिप्रीत, विभूती मंत्रोणी तू ते लावित, सजीव केला तुझा देह. उभा होता आता जवळी अदृश्य झाला तत्काळी, न कळे कवन मुनी बळे तुझा प्राण राखिला. होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होता जटाधारी, तू भक्त होशील निर्धारी म्हणून आला ठाकून या. ऐकोणी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण, तस्करापाशील द्रव्य घेऊन गेला यात्रे कुरवरपुरा. नाना परी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्त्रचारी, अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्रीपाद श्री गुरुपादुकांची. ऐसे अनेक भक्तजन सेवा करीती श्रीपाद स्थान, कुरवरपुर प्रख्यात जान अपार महिमा परियेसा. सिद्ध म्हणे नामधारकाशी संशय न धरी तू मानसी, श्रीपाद आहे ती कुरवरपुराशी अदृश्य रूप होऊन या. पुढे अवतार असे होणे म्हणून गुप्त न दिसे कवणा अनंत रूप नारायण परिपूर्ण असे सर्वाठाई. श्रीपाद श्री वल्लभ मूर्ती लौकिकी ऐक्य परमार्थी झाला अवतार पुढे ख्याती. श्री नरसिंह सरस्वती म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकाता होय मनोहर सकळाभीष्ट साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे कुरूरपुर क्षेत्र महिमा वर्णन नाम दशमोध्याय गूढः. श्री गुरु दत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.